समाजसेवक इंतेखाब फारुकीची आदित्य ठाकरे यांच्याशी भेट. बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली असून शिवसेना उबाठामध्ये अल्पसंख्याकांमधून दमदार चेहरा म्हणून ओळखले जाणारे इंतेखाब फारुकी आता पुन्हा एकदा चर्चेत आलेत. कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख असली तरी समाजात त्यांचा चेहरा हा सर्व धर्मांना समान न्याय देणारा समाजसेवक असा आहे. विविध धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमांमध्ये त्यांनी वर्षानुवर्षे आघाडीची भूमिका निभावली आहे. या निवडणूक वातावरणात इंतेखाब फारुकी यांनी नुकतीच युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीत विभागातील मतदार यादींची सद्यस्थिती, अल्पसंख्याक समाजातील अपेक्षा, त्याचबरोबर स्थानिक पातळीवरील समस्यांबाबत चर्चा केली. आगामी मनपा निवडणुकीसाठी पक्षानं आखलेली प्राथमिक रणनीती आणि कार्यकर्त्यांच्या संघटनात्मक भूमिकांवरही महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली आहे. फारुकींच्या नेतृत्वशैलीमुळे आणि सर्वधर्मीय समाजकार्यामुळे त्यांना स्थानिक पातळीवर मोठा पाठिंबा मिळतोय. त्यामुळे त्यांची ही भेट मनपा निवडणुकीतील स्थानिक राजकारणातला नवीन वळण देऊ शकेल, असं राजकीय वर्तुळात म्हटलं जात आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.